नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक अतिशय महत्त्वाच्या बातमीवर आपण इथं सविस्तर बोलणार आहोत. कसं एका मुख्यमंत्र्याने अमित शहा आणि मोदी दोघांना सुद्धा टोपी घातली, कसं दोघांना सुद्धा ते एकटा माणूस वरचढ ठरला, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. भाजपने मागच्या सात आठ वर्षाच्या काळामध्ये एक रणनीती अवलंबली. साम दाम दंड भेद या सगळ्या नीतीचा वापर करून कसं विरोधी पक्षाच्या नेत्यांना फोडता येईल, कसं विरोधी पक्षाची सरकारे पाडता येईल, हेच भाजपने व्यवस्थितपणे पार पाडलं. यामध्ये आपण विशेषतः कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्याचं उदाहरण समोर ठेवू शकतो. आणि असाच प्रयोग भाजपला आता झारखंडमध्ये करायचा होता. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या विरोधात एक केस भाजपने सुरू केली. ईडीचे अधिकारी त्यांच्या मागे लावले, परंतु येथे भाजपला मोठा झटका बसला, कारण आता विरोधी पक्षाचे नेतेसुद्धा सावध झालेले आहे. विरोधी पक्षाच्या नेत्यांना सुद्धा आता कळालेलं आहे की भाजप सत्तेसाठी काहीही करू शकतं. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या मागे ज्यावेळेस ईडीचे अधिकारी लागले त्यावेळेस त्यांना समजलं होतं आपल्याला कोणत्याही क्षणी अटक केली जाऊ शकते आणि त्या दृष्टिकोनातून हेमंत सोरेन यांनी पुढची पावले उचलली. ते ईडीच्या अधिकाऱ्यांच्या हातीच लागले नाही. दोन दिवसानंतर ते रांचीमध्ये त्यांच्या आमदारांना जाऊन भेटले आणि जर मला अटक झाली तर पुढं काय करायचं हे सगळं त्यांना समजावून सांगितलं. अपेक्षेप्रमाणे रांचीमध्ये ईडीचे अधिकारी त्यांच्याकडे गेले, त्यांना पकडलं आणि त्यांना अरेस्ट वॉरंटवरती सही करायला लावली. पण हेमंत सोरेन यांनी सही केली नाही. त्यांना माहीत होतं जर आपण सही केली तर आपल्याला अटक करणार आहेत आणि जर आपल्याला अटक केलं तर राज्यातलं सरकार कोसळणार, भाजप त्याचाच फायदा घेणार आणि राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लावणार. हे टाळण्यासाठी त्यांनी सही केली नाही आणि ते राज्यपालांच्या निवासस्थानी गेले. ते त्याआधीच काँग्रेसचे आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे सदस्य उपस्थित होते. राज्यपालांना त्यांनी आपला राजीनामा सुपूर्द केला. अशा प्रकारे ते बाजूला झाले आणि सत्ता स्थापनेचा मार्ग त्यांनी मोकळा केला. भाजपचा इथेच डाव फसला. मग भाजपने दुसरा डाव टाकण्याचा प्रयत्न केला. आपल्या दरबारी मीडियाच्या माध्यमातून त्यांनी अशी बातमी पेरली की आता पुढचे मुख्यमंत्री हे हेमंत सोरेन यांच्या पत्नी कल्पना सोरेन होणार आहेत. अशा प्रकारे भाजपला वाटत होतं की हेमंत सोरेन यांच्या पक्षामध्ये फूट पडेल, परंतु तसं काही हेमंत सोरेन यांनी होऊ दिलं नाही. त्यांनी आधीच आपल्या वडिलांचे सहकारी असलेले चंपई सोरेन यांना मुख्यमंत्रीपद देऊन टाकलं होतं. दोन फेब्रुवारीला चंपई सोरेन यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि आज त्यांनी विधानसभेमध्ये विश्वासदर्शक ठरावसुद्धा जिंकला. त्यांना सत्तेचाळीस मतं मिळाली तर विरोधामध्ये एकोणतीस मतं पडली. अशा प्रकारे हेमंत सोरेन यांनी भाजपचे चाणक्य अमित शहा यांना धूळ चारली आणि त्यांचा डाव यशस्वी होऊ दिला नाही. मंडळी, तुमच्या या बातमीवरती काय मत आहे ते प्रतिक्रिया देऊन व्यक्त करा. तसेच आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.